बैठकीमध्ये आपण आढावा घेतला का आतापर्यंत काय काय कामकाज झालेलं आहे आणि त्याचं सगळं आपण टिपणी वगैरे तयार करून आतापर्यंत 12,000 जातीचे दाखले आपण देण्यात यश आलेलं आहे. आणि आजही काही गावात गवंड्या देऊन यादी लावणे त्याचं काम 25% गावात झालं. आता पुढं आज अधिक पत्र आपण काढतोय सगळ्या कलेक्टरसाठी 17 आणि 18 प्रत्येक गावात ज्याची ज्याची नोंद सापडली ते गावाची यादी तिथं लावल्या जाईल. तिथला कोतवाल, रोजगार सेवक, पोलीस पाटील हे त्याचे अर्ज नमुने जातीच्या दाखल्याचे भरून दिल्या जाईल आणि ते भरल्यानंतर लगेच पुटअप होईल समोरच्यासाठी जातीचे दाखले देण्याच्या संदर्भातली जी काही पद्धती आहे ते आपण तिथं करणार आहोत. किरकोळ गुन्हे आणि मोठे गुन्हे जे काही गंभीर गुन्हे आहेत यामध्ये सुद्धा आता छाननी होऊन त्याची प्रोसेस आपण उद्यापासून सुरू करतो आहे. म्हणजे सगळ्या पद्धतीनं ज्या महत्त्वाच्या होत्या का 54 लाख नोंदी जर सापडल्या संपूर्ण maharashtraमध्ये तर त्यातल्या 30 ते 35 हजार नोंदी ह्या आपल्या मराठवाड्यातल्या खास करून आहेत. तर त्या सगळ्याच्यामध्ये त्याच्या सगळे सोयऱ्यांना कसं देता येईल त्या संदर्भात सुद्धा आपण एक मसुदा तयार केला, त्याचा अधिसूचना काढणे या सगळ्याच्या संदर्भात ते पण आम्ही जरांगे साहेबांना सगळं दाखवणार आहोत. आत्तापर्यंत काल आम्ही 4 ते 5 घंटे खुद मुख्यमंत्री महोदय, 4-5 सचिव सगळे यांच्यासोबत एक बैठक 4 घंटे एका एका शब्दावर, प्रत्येक शब्दावर आपली बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये एक मसुदा आपण आता जरांगे साहेबांना दाखवणार आहोत. आणि दाखवल्यानंतर त्यांच्यासमोर ते सगळं मांडल्यानंतर तर त्यांच्यामध्ये काय भूमिका त्यांची येतं, त्यांच्यामध्ये अधिक काही मत आहे, काय केलं पाहिजे अधिक, हा सगळा विचार म्हणजे तो सगळा आपण त्यांच्यासमोर ठेवू. आणि प्रशासन दोन्ही गोष्टींना का जास्तीत जास्त दाखले आपल्याला कसे देता येईल, नोंदी सापडल्या पण नोंदीनंतर दाखले जर भेटले नाही त्याला उपयोग नाही आणि मग त्या दाखले भेटले पाहिजेत हे खरं तर महत्त्वाचं आहे. नाहीतर मग काय ताट स्वयंपाक केला पण जेवण नाही असं अवस्था होऊ नये याची काळजी सरकार घेणार. मी सुद्धा 4-4, 5-5 दिवसांना स्वतः येऊन त्याचे आढावा घेण्याचा प्रयत्न करेल. मंगेशजी चोटे असेल, मी असेल, आम्ही सगळे चला आता विभागावर आलो, उद्या जिल्ह्यावर आपण जाऊ. आणि काय होतंय का आता एक नमुना आम्हाला भेटलाय मला वाटतंय का त्यामध्ये काय आहे का राघोजी राव आले. आता राघोजी रावमध्ये गाव आलं पण आडनावच आलं नाही. आता आडनाव न आल्यामुळं शोधणं फार कठीण जातं ना, तर आपण तो एक प्रस्ताव आता नव्यानं तयार करतो. आणि इथल्या मीटिंग नंतर आमच्या लक्षात आलं का राघोजी नाव आहे ते कुंभी पण लिहिलेलं आहे, जे अर्थ ते अशा अशा काही नोंदी आहे, त्यात कुणबी स्पष्ट आहे, गावही स्पष्ट आहे, पण त्या राघोजी कोण होती त्याची वंशावळ आता का आपल्याला कळावं लागतं, थोडं कठीण आहे. आणि मग हे काढल्यानंतर आपण काय करतोय, आता इथे वाजरवाडी असं आहे, पण याची आता आपल्याला काय करावं, वंशावळ कळावं लागेल, ते आडनाव कळावं लागेल. आणि हे काढल्यानंतर आता त्याच्यासाठी एक आपण प्रस्ताव शासनाला लगेच देणार आहोत, प्रस्ताव पण तयार केला जाईल लगेच एक दिवसात, त्याला मान्यता देऊन एक वेगळी टीम तयार करावं लागेल. कारण आता ह्या नोंदी सापडल्या, पण नोंदीनंतर त्याचे वंशावळ काढण्यासाठी पण खूप मोठी मेहनत आपल्याला करावं लागणार आहे. कारण काय झालंय का 50, 60, 70 वर्षात म्हणजे स्वातंत्र्य झाल्यापासून ही प्रॅक्टिसच झाली नाही. मुळात बऱ्याच जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये हे प्रॅक्टिस असतं. आणि इथे प्रॉब्लेम काय झालं, कोतवाल बुक आणि जन्मनोंदी, जन्ममृत्यू नोंदी या मराठवाड्यात सापडतच नाही. आमच्या इकडे सापडतं, माझ्या इथं गावात कोतवाल बुक म्हटलं का गावात कोतवाल बुक तयारच आहे, पण इथं ते गहाळ झाले, भेटले नाही किंवा ते उपलब्ध झाले नाही, त्याची ठेव ठेवल्या गेली नाही. आणि जेही कागदपत्र आहे ते जीर्ण आहे. आता जरांगे पाटील साहेबांच्या आंदोलनामुळे हे मोठं यश आहे, कारण आता हे कुठंच पाहिल्या गेले नव्हते. आता आपण एकूण जर पाहिलं तर किती कागदपत्र पाहिले तर मला वाटतं लाखोच्या घरात करोडाच्या ह्याच्यात असेल का एका एका जिल्ह्यामध्ये आपण 30-30, 25-25 लाख कागदपत्राची छाननी केलेली आहे. त्याची सगळी माहिती याच्यात आम्ही आता जरांगे पाटील साहेबांना देणार आहोत. जसं आता sambhajinagar ला 24 लाख, जालन्याला 21 लाख, परभणी हे भूमी अभि 1,94,00,000 आपण आतापर्यंत कागदपत्राची पाहणी केली. त्यानंतर 33-34चे नमुने तपासल्याच जात नव्हते. आतापर्यंत 33-34 जे काही, आणि इथेच खूप आपल्याला वाव आहे. 33-34 मध्ये आपल्याला एकूण आम्ही जर पाहिलं तर आपण 31,33,460 तपासलेल्याची संख्या आहे. आणि याच्यामध्ये बऱ्यापैकी आता हा कुणबी सापडण्याचा आकडा वाढत चाललेला आहे. आणि प्रत्येक तालुक्यात जर पाहिलं तर एकूण एका गावामध्ये 27-27 गावामध्ये ह्या नोंदी सापडत आहेत. 33-34 त्या जीर्ण आहे, त्या खूप व्यवस्थित हाताळावं लागतं. थोडंसं जर इकडे तिकडे झालं तर ते फाटून जातं. आणि 33-34 हे नमुना आहे ना आपला,
33-34 म्हणजे काय?
भूमी अभिलेख विभागाकडचा नमुना जुना.
भूमी अभिलेख.
तो भूमी अभिलेखाचा जुना नमुना आहे. ते काय म्हणतो त्याला,
त्यावेळची जनगणना इसमवारी
विसमवारी आणि खातेवारी का काहीतरी आहे, ते 1858च्या त्या काळातली आहे, ते खूप जुनी आहे.
जनगणना त्या काळची जनगणना.
खरं तर अगोदर आंदोलन झालं असतं तर हे चांगले अधिक सापडले असते, पण आंदोलन लेट झालं आणि सरकार पण आता लेट चांगलं आलं.
तर हे सगळ्यात आता हे आपण अधिसूचनेमध्ये घेतलं, 33-34 चे नमुने पाहावे की नाही पाहावे हे पण पहिले नव्हतंय. आता 33-34 चे नमुने हे पुरावा म्हणून पाहावं लावायच्यासाठी अधिसूचना म्हणजे नियम आपण केलेला आहे, ते पण उद्यापासून ते पण मला वाटते लागू होईल. एकंदरीत देवीचे साथीचे आपण पाहतो का ते काय म्हणतंय त्र्यंबकेश्वर असेल, राक्षस भवन असेल, अधिक काय देवीच्या साथीत काही आडनावं आणि कुंभी काही इतरही जातीचे सापडलेले आहे. हैदराबाद हाऊसमध्ये आपल्याला प्रचंड मोठ्या प्रमाणात तिथं आकडेवारी आहे, पण ते कागदपत्र आपल्याकडे आहे, त्याची पाहणी आता जोरात, त्याच्यात पण भरपूर फायदा आपल्यामध्ये होईल. आणि आता 2 अधिसूचना, 3 अधिसूचना आपण काढतोय. सग्य सोयरीची जुन्या पुराव्याची जे 33-34 घेतली नव्हती त्याची अधिसूचना निघाली, ते लागू होणार. आणि पुन्हा आम्ही सगळ्यांना आग्रह धरला, जरांगे पाटील साहेबांची प्रामुख्यानं मागणी होती का त्र्यंबकेश्वर, राक्षस भवन, भटाकडे असलेली माहिती, पोलीस पाटलाकडे असलेली माहिती, गाव स्तरावर असलेली माहिती किंवा तुमची लसीकरण देवीची ही माहिती सुद्धा पुरावा म्हणून गृहीत धरला पाहिजे किंवा सहपुरावा म्हणून, तर त्याची अधिसूचना 1 ते 2 दिवसात निघणार आहे. म्हणजे आपण बऱ्यापैकी आता 2 अधिसूचनेमध्ये हा मार्ग अतिशय सुकर आणि सुलभ करण्याचा आपण प्रयत्न करू. आता प्रशासनातल्या काही थोडा काय झालं, काम झालं पण ते बाहेर आलं नाही. म्हणजे आता इतकं मोठं काम त्यांनी केलेलं आहे. काय झालं, एखादी वंशवाढ जर आपण पाहिली तर आता हा रामोजी का राघोजी आहे, तर ह्या राघोजीचं आडनावच नाही आहे नोंदमध्ये, त्याचं आडनाव शोधावं लागतं, त्याचं वंशज शोधावं लागतं आणि मग आपल्याला समोर थोडं किचकट आहे. आणि त्याच्यासाठी सुद्धा आता आपण नवीन टीम कामाला लावतोय. म्हणजे शासनाकडे लगेच प्रस्ताव, त्याचा अर्था, त्याच्या खर्चा गिर्चा सहित ते सगळी टीम पाहून ते वंशवाढ झाली का मग आपल्याला लगेच त्याचा व्यापकता त्याच्यामध्ये येईल. असं एकंदरीत जे कुंभी आहे ते सुटू नये हा प्रयत्न नक्की मला वाटते होईल.
सगेसोयरे याबाबतही तुम्ही अधिसूचना काढणार, याच्यात थोडी स्पष्टता सांगा ना. म्हणजे त्यांचं मॅटर वन, मॅटर वन दोन्ही पण.
ते कसं आहे आता तुम्हाला माझं काय मत आहे का ते अजून पूर्ण झालेलं नाही. तर तुम्ही एक लक्षात घ्या का ही अधिसूचना जेथपर्यंत आम्ही जरांगे पाटील साहेबांकडे दाखवत नाही, लक्षात घ्या, ते दाखवल्यानंतर त्याच्यात काय दुरुस्त्या काय करायच्या ते आताच आम्ही नाही दाखवू शकत. जेथपर्यंत जरांगे पाटील साहेब ते पाहत नाही, पाहिल्यानंतर ते त्याच्यावर अभिप्राय काय देतं आणि त्यांनी जर तिथंच अभिप्राय काही दिलं तर आम्ही तुम्हाला नक्की ते दाखवू. पण आता अधिसूचना त्यांच्याशिवाय आपल्याला दाखवता येणार नाही.
हो, पण आतापर्यंत जी चर्चा झाली तोपर्यंत सगळी सोयऱ्याची व्याख्या नेमकी तुम्ही काय गृहीत धरलेली आहे?
म्हणजे जसं तुम्ही देवस्थानातलं सांगितलं, जुने पुराव्याबाबत सांगितलं, तेवढं सांगा.
अहो अर्धा तास तर तुम्ही थोडं थांबा ना, एवढी काय घाई आहे? तुम्ही सांगा, हा मान जरांगे पाटलांचा आहे, त्यांनी एवढं मेहनत घेतली, एवढे सगळे कष्ट केले, त्यांना न दाखवता आम्ही तुम्हाला दाखवलं तर ते योग्य होणार नाही.
मूळ गाभा
mumbai ला जाणं थांबतील का?
बरं.
नाही, हा प्रश्न त्यांचा. मी काही mumbai ला जाऊ नये किंवा 21 तारखेला आंदोलन करू नये याच्यासाठी आलो नाही आहे. माझी भूमिका आंदोलकासह एक सहकारी म्हणून आणि एक कार्यकर्ता म्हणून आहे. त्यांनी आमचं काम आहे प्रामाणिकपणे कुठल्याही समाजाचं, कुठलाही समाज असू द्या, त्याचं समाधान होणं हे सरकारचं काम असतं आणि ते कशा पद्धतीनं केलं पाहिजे त्याची एक भूमिका एक कार्यकर्ता म्हणून आम्ही मध्यस्थही म्हणता येणार नाही, एक कार्यकर्ता म्हणून आपण भूमिका घेतोय. आता जे काही आम्ही याच्यात 4-4 घंटे रात्रभर जाग हे करून आपण हे सगळं निर्माण सगळ्या गोष्टी काल आम्ही एका एका शब्दावर आम्ही भांडलो, CM साहेब स्वतः त्याच्यावर सकारात्मक रीतीनं कसं करता येईल हे सगळा प्रयत्न त्यांनी खरं तर अतिशय 4 घंटे त्यांचं पहिलं फ्लाईट चुकलं, दुसरं चुकलं आणि तिसऱ्या फ्लाईटनं ते गेलं वाटतं, मला असं वाटतं एकंदरीत. तर हे सगळं करून तो आपण सगळं तयार केलेलं आहे. आता आम्ही तयार केलेलं हे जरांगे साहेबांना त्यांच्या भूमिकेतून, कारण आखरी समाज महत्त्वाचा आहे आणि समाजाशिवायही त्यांनी समाजाचं ज्याच्यात भलं होईल तेच त्यांनी करावं. आम्ही आमचं भलंही त्याच्या हा विषय नाही, त्यांनी त्यांच्या भूमिकेतून त्यांच्या याच्यातून त्यांनी ते पाहिलं पाहिजे. आणि त्याच्यात जर आम्ही आणलेलं कागद, आम्ही आणलेली भूमिका घेतलेला विषय हा जर समाजासाठी पोषक असेल तर तो ते निर्णय घेईल ना, तो निर्णय आम्ही कसा घेणार आहे?
मूळ गाभा सांगू नका, सगळे सोयरे लिंक कशी जुळवता हे सांगा.
त्याच्यातला एकही शब्द तुम्हाला सांगणार नाही.
बरं, तुम्ही आंदोलकाच्या भूमिकेत आहात असं तुम्ही सांगितलं. एकंदरीत जे तुम्ही कामाचा आढावा घेतला याच्यावरती एक आंदोलक म्हणून तुम्ही सॅटिस्फाईड आहात का?
नाही, कसं आहे, पहिले आपण जर पाहिलं तर याच्यात मी पूर्ण समाधानी नाही, पण याच्यात काम करणं खूप गरजेचं आहे. एकंदरीत काय झालं का प्रशासनावर नव्यानं आलेली ही जबाबदारी सगळी ह्या 7-8 महिन्यात नव्यानं आलेली जबाबदारी आणि याच्यातलं पाहिजे तेवढं सोपं असं होईल. जसं आता विदर्भात गेले तर जन्ममूर्तीची नोंद गावात सापडतं, कोतवाल बुकाची नोंद सापडतं, पण इथं वेगवेगळे आव्हानं आहे. इथं जन्ममूर्तीची नोंद नाही, इथं कोतवाल बुकाची नोंद नाही, मग महसूल रेकॉर्ड पहा, जिल्हा परिषदचा रेकॉर्ड पहा, आधी कसं 4-5 रेकॉर्ड घेऊन ते जुळवाजुळव करता येतं, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि त्याच्यामुळं पाहिजे तेवढं समाधानकारक जरी नसलं तर मला पूर्ण विश्वास आहे का या 15 दिवसामध्ये आपण प्रचंड काम, कारण आतापर्यंत आम्ही काय केलं, आम्ही काही खाली लक्ष दिलं नाही. आम्ही पहिले मंत्रालयात गेलो, मंत्रालयातल्या काय दुरुस्त्या आहे, पहिले तर मराठा मी तर कुणबी आहेत याचा आम्ही विधानसभेत आम्हाला त्याचाच अभ्यास करावा लागला. मला तर मी तर जातीच्या कोसो दूर आहे, जात माझ्या नावाला कधीच लागली नाही, पहिल्यांदा जात माझ्या नावानं चिटकली, तर मी त्याचं थोडंसं मला फार आनंदही नाही, पण ते सगळं करायसाठी आखरी सगळ्या समाजाचं समाधान, माझं असं म्हणणं आहे का ते शेतकऱ्याचंच आहे, शेतकऱ्याचं समाधान झालं का सगळं समाधान होते. पण तरीसुद्धा हा maharashtra, कारण मराठा हा प्रचंड 90% कुणबीच आहे, 100%, त्याच्यानं त्यांचं समाधान शेतकऱ्याचं समाधान होईल असंही माझ्या डोक्यात होतं आणि मग आम्ही कामाला लागलो. आता तुम्ही मला वाटते
नाही नाही, आता तेच होतं. हे 2 किती सापडलं काही सांगितलं आतापर्यंत? आकडा, एक्झॅक्ट आकडा.
सापडल्या ना, सापडल्या. हे काय देतो तुम्हाला आकडा, जिल्हा वाईज देऊ का?
आता नाही, ओव्हरऑल एक आकडा सांगा.
जिल्हा वाईज आकडा देऊ?
द्या ना, द्या ना.
द्या ना, जिल्हा वाईज द्या काय तर.
याचे फोटोही काढू शकता, काही विषय नाही. हे आणि हे
काढा कोणतरी फोटो.
आणि आता हे अविरतपणे असंच संशोधन कार्य सुरूच राहणार का?
लपवायचं कारण काय?
एक जण कोणतर फोटो काढा, आपण सर.
खोदकाम?
नाही, माझा एक प्रश्न होता सर तुम्हाला.
कसं आहे, आपलं समाधान करायचं असेल तर करावं लागेल. पाणी लागत नाही, थोडंसं पाणी लागलं, आपल्या हाऊस फार मोठं असेल, आता समजा 100 एकर वरती करायचं असेल तर अधिक खोदावं लागेल, बोर करावं लागेल. हे तर नॅचरलच आहे, बिलकुल
पण तशी प्रशासनाने तयारी दर्शवली का?
कडू साहेब,
कडू साहेब,
करावंच लागेल.
सर sir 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 sir
आणि प्रश्न जिल्हा वाईज आता पहा,
sir, माझा एक प्रश्न होता माझा.
sir, आपल्या सरकारमधले भुजबळ साहेब ते म्हणतायत की ह्या नोंदी आहेत चुकीच्या पद्धतीनं.
मी त्याच्यावर बोलणार नाही. मला वाटते मला वाद करायचा नाही, वादात मला जायचं नाही.
नाही नाही, राज्यात आपल्या सरकारमधले मंत्री ओबीसी मध्ये, मराठा समाज ओबीसी मध्ये येण्याला विरोध करतायत.
आणि तुम्ही हे प्रश्न
ते म्हणतात की आम्ही पुन्हा रस्त्यावर उतरू. जे काम जे प्रशासनाकडून चालू आहे ते चुकीचं चालू आहे, त्यांचा असा आरोप आहे.
मला तुम्ही बिलकुल चुकीचं चालू नाही. तुम्ही हे प्रश्न किती काही विचारले तर मी त्याचं उत्तर देणार नाही. मी एकदम ते त्याचा मला काही संबंध नाही.
नाही म्हणजे सरकारमध्ये विसंवाद आहे का याच्याबद्दल?
आता माझा संबंध जरांगे पाटील आणि मी सरकार सध्या तरी असा आहे.
नाही, मग ते सरकारमध्येच आहेत ना.
बाकी बाजूना बंडी चालली का ट्रॅक्टर चालला, मला त्याचं काही लेनदेन नाही आहे. आता मला मी एका असं सगळं आणि माझं नाव बच्चू आहे, त्याच्यानं जास्त मोठ्या लोकांबद्दल बोलणं बरोबर नाही. आता एक मी फक्त नोंदी सांगतोय.
माझा एक प्रश्न होता.
sambhajinagarला 4474, जालन्यामध्ये 3318, परभणीमध्ये 2891, हिंगोलीमध्ये 3513, नांदेड.
सर ऐका ना सर, ऐकायचं नाही, ऐकायचं नाही, लिहून पण घ्यायचं, नाही तर मग फोटो काढू द्या.
ह्या जुन्या नोंदी पहा.
फोटोच देऊन टाका एक.
दमात थोडं पूर्ण
फोटो देऊन टाका ना, फोटो.
फोटो काढूया ना, ठीक आहे.
भाऊ, तेवढं
फोटोच काढून द्या.
आपलं आमचं सरकार स्पीडचं आहे, गतिमान सरकार आहे.
ऐका ना, तुमच्या गतीला आम्ही मॅच झालो पाहिजे ना,
भाऊ, तुम्ही एक फोटो काढा,
आम्ही पडायचो त्याच्यात.
जनता पण मॅच झाली पाहिजे.
व्हॉट्सअपवर टाका.
व्हॉट्सअपवर पाठवतो मी.
हा हा मतदान करणारे.
आता एक लक्षात,
सरकार लवकर पळाल्यावर सुद्धा अडचण असते आणि जनता नाही ना तेवढ्या स्पीडची.
जनतेच्या सोबत जाऊ द्या.
Bachchu Kadu असल्यानं अडचण येणार नाही. माझं काय म्हणणं आहे का ह्या जुन्या म्हणजे फक्त मराठवाड्यात, हो हो,
हिंगोली 3513. हा.
नाही नाही, जालना किती आहे?
आरामशीर सांगतो, आरामशीर सांगतो. फक्त आम्हाला तिकडे लवकर जावं लागतं.
जालना. नाही नाही, तुम्ही जितकं लवकर सांगा.
जालना सांगा, जालना.
sambhajinagar 4474, Jalna 3318, Parbhani 2891, Hingoli 3513, Nanded 1748, Beed 13128 आणि लातूर 901, धाराशिव 1603. अशा फक्त 8 जिल्ह्यातल्या 31,576. आता याला गुणाकार करावा लागेल. ह्या नोंदी कधीची आहे? 1800. त्याचे किती झाले असून असे फांद्या हा वटवृक्ष आहे, तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे याला आपण चौपट पाचपट कसं गुणाचा आहे तो वेगळा गुणा प्रकार.
या जुन्या आहेत की आता सापडलेल्या आहेत आतापर्यंत?
एकाला 20 आले.
जुन्या आहे, जुन्याच ज्या
मिळाले.
आंदोलनानंतरच्या काही आहेत का?
नाही हो, तुम्ही एक लक्षात घ्या, असं आता तुम्ही ह्या जुन्या नोंदी आहे, आपण केव्हाचा रेकॉर्ड पाहतो 1857 ना, 1857 शाळेच्या काहीतरी 1900.
नाही नाही भाऊ, तसं नाही, तसं नाही भाऊ, भाऊ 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 भाऊ, प्रश्न तसा नाही भाऊ. प्रश्न असा आहे, यापूर्वीचे लोक याचा बेनिफिट घेतलेत का? का हे सगळ्या
नाही नाही घेत, नाही घेत.
हे सगळ्या नव्या.
अहो ह्या नोत्या ह्या सगळ्या खजान्यात होत्या, कोणी दाखवल्याच नाही. आणि आपण शिंदे साहेबांना ते प्रयत्न केले, जरांगे साहेबांना आंदोलन केलं, म्हणून हा आपण बाहेर काढला. आता हे पहा, हे कधीचा रेकॉर्ड आहे?
बच्चू भाऊ,
आता हे 1960 पूर्वीचा आहे. आता 1960 म्हणजे आता 1960 नंतर त्याचं वंश म्हणजे खूप जुनं.
60 वर्ष झाली, 60-62 वर्ष झाली, 60-62 वर्ष झाली.
हा 60-62 त्याची भीती वाढली असेल, एका बापाचे किती लेकरं झाले असेल.
भाऊ, माझा एक प्रश्न होता. आता
एक सेकंद.
बच्चू भाऊ, आता बच्चू भाऊ,
प्रेस इकडे बघा, प्रेसचे प्रश्न प्रेसलाच राहू द्या, कार्यकर्त्यांना नंतर प्रश्न विचारा.
आता हे दवंडी गावागावात देतो आपण, हे दवंडी देऊन आलो का बा गावागावात या, ग्रामपंचायतला लिस्ट लागली, तिथे आपण काय म्हणते रोजगार सेवक बसवला, कोतवाल बसवला, जे नोंदी आहे ते कुणबी आहे त्याच्यासाठी बरं ते
आढळून आलेल्या संबंधित वारसाने इतर पुरावे तहसीलला दाखल करून कुणबी प्रमाणपत्र काढून घेण्यास कारण दाखल करावे.
लाईव्ह आहे हे झालं. तर हे आपण सगळं करतो आहे.
बच्चू भाऊ, मूळ प्रश्न असा आहे,
बरं ऐका ना, एक प्रश्न असा आहे, ऐका,
माझं तर पहिले होऊ द्या ना, तुमचे प्रश्न नंतर मी सांगणारच आहो. फक्त या
एकच प्रश्न आहे.
मुद्द्याचं सांगणार आहे बरं.
कक्षेतल्या बाहेरचे आपण सांगणार नाही, जे लक्षवेधी आहे त्याच्यावरच आपण बोलू.
हे तुम्ही जे सांगितलं एक्झॅक्टली 31,000 नोंदी सापडल्या, 16,000 लोकांनी प्रमाणपत्र द्यावे म्हणून.
हा हा, हे इतर राज्यातल्या वेगळ्या बरं, इतर जिल्ह्यातल्या, हे इतर जिल्ह्यातल्या मराठवाडा तशा 54 लाख आहे,
आपण मराठवाड्यापुरतंच बोलतोय. 31,000 नोंदी सापडल्या. हा, आणि त्यानंतर 16,000 लोकांनी अर्ज केले आहे की प्रमाणपत्र
प्रमाणपत्र किती दिले?
12,000.
द्यावे.
आता ते पण सांगतो आम्ही तुम्हाला. तुम्ही कुठे आहे ते आमच्या अर्जाचं याच्यात काढून
प्रभू, एक प्रश्न आहे बच्चू भाऊ माझा.
हा.
हे जे सगळ्या तुम्ही नोंदी वगैरे शोधताय, पण छगन भुजबळ म्हणतायत की ह्या सगळ्या बोगस नोंदी आहेत, शिंदे समिती बरखास्त करा,
माझा राहिला.
माझं वाटते आम्ही शिंदे त्यांनी काय करावं, ज्यांना ज्यांना बोगस वाटते त्यांनी या ऑफिसमध्ये याव, तिथं जाव, बोगस वाटले तर एखादा रिपोर्ट द्याव, तुम्हालाही अंदर टाकाव, त्यांनाही अंदर टाकाव, हा, आणि अधिकाऱ्यालाही अंदर टाकाव, बोगस असेल तर फाशी द्याव.
नोंदी रद्द करा.
चष्मा लावायला.
मी विचारू का?
हा
विचार विचार पटकन विचार.
आता हे पहा, आपण किती भाषांतर किती झाले, आता एकूण अर्ज किती होते? कुणबी प्रमाणपत्र मिळण्याबाबतचे प्राप्त अर्जाची संख्या आहे sambhajinagar ची 1536, बरोबर आहे. तर आपण अर्ज किती लोकांनी दिले? 1513. आता ज्या प्रमाणपत्र दिलेले आहे, हा अर्जानुसार एवढे प्रमाणपत्र दिले.
प्रमाणपत्र दिले अर्जानुसार.
आता तुम्ही एक सांगा, अर्ज जो करेन त्यालाच प्रमाणपत्र देऊ का नाही? ज्यांना अर्जच केला नाही त्याला आपण घरी सांगू बाबा आता तू उठ, तू आता तू अर्ज कर, असं नाही होणार, त्यांना अर्ज द्यावा लागेल. आता अर्ज दिल्यानंतर मग आता जालन्याला 1852 लोकांनी एकंदरीत अर्ज दिले आणि त्यातले 1778 लोकांना जातीचे प्रमाणपत्र दिले. आता हे सगळ्या जिल्ह्याचं सांगू का?
हा, द्या द्या, देऊन टाका लगेच.
तुम्ही लयच पक्के दिसता मला. 1879 परभणी, आपण 1879 लोकांना सगळ्यांना. नंतर हिंगोली 55 लोकांना, 127 नांदेड 127 लोकांना, बीड
नांदेडचे अर्धे.
7667 आणि अर्ज दिले बीडमध्ये 6387 आणि लातूर 158 आणि नंतर 119 आणि धाराशिव 2578, 2290 आणि एकूण जे नाकारलेले अर्जाची संख्या फक्त 181 आहे. म्हणजे एकंदरीत अशी अवस्था आहे. आता आपण काय केलं, ह्या गतिमान व्हासाठी गावागावात लिस्ट लावली. 17-18 गावातच शिबिर घेऊ आपण, म्हणजे शासन आपल्या दारी, ती भूमिका आपण प्रत्येक गावात राबवणार आहोत.
तुम्ही जे आता म्हटले की हा वटवृक्ष आहे, परंतु जेवढे प्रमाणपत्र दिलेत त्यावरनं तर हा दिसत नाही वटवृक्ष.
अहो तुम्ही लक्षात घ्या, अर्ज किती लोकांनी दिला मागितला,
ते सगळं झालं, पण अर्ज लोकांनी कमी केलेत असं तुम्हाला म्हणायचंय का?
अर्ज कमी केले ना भाऊ, तुम्ही सांगा अर्ज केले पाहिजे ना, त्याच्यासाठी आता लोक अर्ज करत नाही, तर आपण गावागावात कॅम्प घेऊन राहिलो.
डाटा सापडला आहे, परंतु तो कंपाईल होत नाही. अनेक लोकांपर्यंत त्याची माहिती
त्याच्यासाठी आपण काय करतोय, वंशवाढ शोधासाठी एक वेगळा आपण प्रस्ताव तयार करतोय, वेगळी कमिटी तयार करतो, ते फक्त वंशवाढच शोधल.
नाही, ज्यांच्याकडं मराठाच नोंद आहे, कुणबी नोंद नाहीये, फक्त मराठाच नोंद आहे, त्यांच्यासाठी काय तरतूद आहे?
हा, त्यासाठी आता वेगळा आपण कायदा आणतोय ना,
कारण त्यांची संख्या खूप मोठी आहे.
हा त्याच्यासाठी कायदा येईल. आता क्युरेटिव्ह पिटिशन आता 24 तारखेला आहे, ते झालं का आपण आयोगाच्या मार्फत सगळे अधिक जास्तीचे पुरावे नमुने घेऊ आणि फेब्रुवारीमध्ये अधिवेशन घेऊन त्यांना ते करू.
तर तुम्ही आता त्या कायद्याचा ड्राफ्ट पण दाखवणार आहे का?
हा नाही, आता तर एक शब्द दाखवणार नाही, ते जरांगे पाटील साहेब हा त्यांना दाखवतो, त्यांना दाखवाच लागेल, मग काय फायदा आहे?
जरांगे पाटलांना.
तुम्ही रात इथंच काढली, परेशानी इथंच रात नाही काढली इथंच रात निघालो.
हा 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 चला.
लवकर जावं लागतं. चला ना.